नमस्कार मंडळी, हे आमचे आहेत विद्यार्थी. आज नवीन विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झालेले आहेत. त्यांचे नाव आहे दलवी. दलवी, कसं वाटतंय? ओके. आणि हे आमचे गायकर साहेब आहेत, आज नवीन प्रकार शिकवणार आहेत. आणि समोरून चालत जात आहेत ते पावसकर साहेब. गायकर साहेब, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम गुड मॉर्निंग सर.
अच्छा. आज नवीन प्रकार शिकवणार आहात तुम्ही?
हो.
अच्छा, काय काय प्रकाराचं नाव आहे त्या सांगा, लाजू नका. हा, अच्छा, ओके. मस्तच मस्तच. जरा गायकर साहेब, गायकर साहेब, जरा धावून दाखवा आम्हाला, धावून दाखवा जरा आम्हाला. मस्तच. हे आहेत गायकर साहेब, मस्तपैकी रनिंग करत आहेत, मस्त. आणि पावसकर साहेब तर फोनवर लागलेले आहेत. सकाळ सकाळच सौदा बघते शेअर बाजारमध्ये काय करायचं आहे ते. हा, मस्तच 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 मस्तच. Thank you.